Hi guys.
नमस्कार मंडळी, तर आज आम्ही चाललेलो आहे डोंगरामध्ये आमची गायला आणायला. बघूया आता आम्ही स्टार्टिंग केलं आहे डोंगर चढायला, पूर्ण वरती टॉपला आहे. मग जाऊ. तर या जागी आलो आहे, इथं दाखवते तुम्हाला मधला भाग आहे ते. आणि इथून बघा सगळं कसं भारी दिसते परिसर.
नदी पाणी
उरण रेल्वे स्टेशन त्या साईडला ONGC आणि हा मुलेखंड चांजा त्या साईडला करंजा लास्ट. चला अजून पुढे चालायचं आहे. आता आवाज ऐकत ऐकत जावं लागेल. कुठं आहे? आत्ताच गेलेली आहे कारण शेण ओला आहे.
पालथं आहे तो.
या साईडला शोधत गेलो पावटी आत्ताच्या दिसत नाही. म्हणजे असं उठलेलं पाय जमिनीवर ठस्सा. या साईडला आता बघायला चाललो.
ना मस्त तुझी जवळ आता समजलं तुला.
या साईडला जातो हा रस्ता किल्ल्याच्या दिशेला, द्रोणागिरी किल्ल्याच्या बाजूला आहे, त्या साईडला हा रस्ता जातो. ओ my God,
तो पण वाटतोय तो चुकलाय.
थोडी इथनं आलंय, हे बघ इकडून उतरले, म्हणजे कशी समजेल हे बघा. आत्ताचा लगेच समजतं ते गुरवाल्यांना लगेच ओळखतं.
बरोबर.
गुरं ढोरवाले माणसं लगेच समजतात कशी काय असेल, कुठं कधीचं असेल. अनुभवी आहेत दोन माणसं आमच्यासोबत ना, आम्ही आत्ताची पोरा. हा बघा किल्ल्याचा प्रवेशद्वार, किल्ल्याची पिची किल्ल्याचा फॉरेस्ट ऑफिस.
मूर्त पण नाही.
इथे बघा शेणवला, ह्याच्यावरून समजते इथं आलेली आहे ती, या साईडला बसलेली, हा बसल्याचा निशाण आहे एक.
नाचलाय.
चला जाऊन येऊया किल्ल्यामधून.
नो प्रवेशद्वार.
चला, जय शिवराय. हे थांबा थांबा, ऐका बघूया इथे. आणि हे आहे आपल्या गडावरील तोफ. आणि आपण आलेलो आत्ता पूर्ण किल्ल्यात. तर ही एक छोटीशी अशी एक फ्रेम लावलेली आहे शिवभक्तांनी, सुंदर आहे, मस्त काही असं लिहिलेलं आहे त्याच्यावर. पाणी काढून ठेव, आली आपली गुरं तर पाणी पितील तिथे. बस राहू दे, चला. ते आहे आपला झेंडा, बुरुज आहे, बुरुज आपला, बुरुजावरचा हा झेंडा,
फोटो काढायला लागतील. तोऱ्या पडती राज किल्ल्यावर आलेलो, किल्ल्यावर.
भगवा झेंडा फडकला. आणि इथून सुद्धा आपल्याला अख्खा उरण बघायला भेटतंय. चाललेत या दिशेने, तर इकडून जाऊ आम्ही शोधत शोधत आमची गाय कुठल्या दिशेला गेले. धावत धावत चाललोय आता, पुढं गेलेत बाकीचे. आणि आपण जिथं दाखवलं होतं तुम्हाला प्रवेशद्वार मुख्य, तिथं चाललोय आता.
तिथली कुठली नवीन आहे.
बाप्पा मोरया.
हो, ही आता नाही बोलते ही जुनी ती माहिती आहे.
ही जुनी गडात जुनी मूर्त आहे गडात वरची
ही तिथेच होती ना कमानीवरची.
मूर्त, इथं वरती होती कमानीवर, गडाच्या मुख्य प्रवेशद्वारावरची मूर्त. आणि हा प्रवेशद्वार आणि इथून पायऱ्या होत्या पूर्ण उरणवरून चढायला. दाखवली दाखवली. हा बघा पायऱ्या जुन्या, ज्या थोडी अवस्था बिघडलेली आहे त्यांची. जी मुख्य प्रवेशद्वाराकडे. हे बघा पिशवी 10 रुपये दिसतंय याच्यात. खाऊला दोऱ्या बिऱ्या घेऊन आलो, खाण्याची पाण्याची सुविधा घेऊनच आलेलो आहे आम्ही सोबत. तुम्ही पण येताना घेऊन या, दमलं होतं इथं तुम्हाला हौदातलं पाणी पिऊन लागेल मग. इल्ले नारेटे.
कालच धराची ते फुकटचा धावरवाला असला.
धरायला ते काय?
मग रशी काय हाताला चालतं.
मग थोडा वेळ बसलो, खाना पाणी पिवाला.
नाही कुठं.
पाटील.
संदीप माळी आता आदेश घ्यायचो.
सांग आता. खाऊन झाला आमचा कचरा, उचलला, याच्या पिशवीत परत घेऊन जा. तू खाईत खाईत चल. चला. हे बघा, हा पायाचा निशाण आहे आत्ताचा ताजा. हे बघा, या साईडून गेले. असा आपण अंदाज पकडूया आणि जाऊया शोधत.
तिथं याचा पकडला.
चारे बाजूला आपण चार जाऊया, जिथं दिसेल तिथं आपण आवाज देऊ.
महेशचा बैल इथं पकडला.
कुकडू उहू कुहू सगळा करू. चला, आता आम्ही चार जण आहोत. चारी बाजूने गेलेलो आहे चारी रस्त्याला. तर बघूया आपल्याला कोणत्या दिशेला सापडते. काटेरी झाड बघून ते गुंतलो. आणि हे जे तुम्ही बघताय उकलन काढलेले आहे, ही रानडुकरांनी उकलन काढलेले आहे, माती खरवडलेली आहे. हे बघा, इकडे सगळे लोळलेत. कुठला तरी जीव दिसतोय आपल्याला. तिथे गेला, छोटा होता, कोणता तरी सापाचा प्रकार होता, पिल्लू म्हणून.
पप्पा ते बघा, टी शर्ट दिसतंय, मी उंचावर आहे. या साईडून खाली उतरायचं बघतो, ट्राय करतोय विरुद्ध दिशेला. रोड शोधत शोधत पण या साईडला जाऊया. त्या रोडने येतील पप्पा साहेब, मग जाऊ आपण तिकडे त्या साईडच्या टेकडीवर. या साईडची टेकडी शोधून झालेली आहे. रस्ता जरा असं आहे सध्या. सर्वजण इथे आम्ही जमा, सर्वजण आम्ही इथं जमलो आता या ठिकाणी चार दिशा फिरून. हा आराम खुर्चीसारखा जरा इथं झाडाला टेकून बसलोय, वाट बघतोय. सगळीकडं फिरून फिरून दमलो, पण अजूनपर्यंत कुठं दिसली नाही. कदाचित ती गाय आली असावी, त्याच्यामुळे ती वासराला घेऊन कुठे सावलीत त्या कुठे शांततेत असेल कुठल्या तरी जागी, त्यामुळे ती काही इकडं आपल्याला जवळपास दिसली नाही अजूनपर्यंत. ठीक आहे, फिरूया आपण, शोधू अजून, शोधावी तर लागणारच. तर सर्वांचे बरेच जणांचे होते आमचे गुरवाल्यांचे ढोरं इकडं वरती. तर अजून बघूया. आपली तर अशी स्वतःहून येत नाही इकडं डोंगरात सोडल्यावर, तिला माहीत आहे डोंगरात आपण खुल्ला असतो आणि तिकडं काही यावाचं नाही लवकर, घरी न्यायला आल्यावरच जाऊ असं त्यांचं असते म्हणणं. गाय बघा, गाय भेटलेली आहे आता तिला घेऊन. आता ही गाय भेटली आहे, घेऊन चाललं तिला आता घरी.
गाडी घेऊन वर काढले असते तिकडे.
घारी झाडावर बघा किती आहेत. हे बघा, हा इकडं त्या त्या खालच्या झाडावर, हा झाड पूर्ण असे फलक असे येतात. ते बघा बसली त्या झाडावर, खूप भरपूर मोठे आहे. तो पुढे चाललाय तो पाणी पिवायला. गाय गाय आणली तर बांधलेले आहे आपल्या दाव्यावर. हे बघा, भरपूर वेळ झाला, तुम्ही बघितलाच असेल काय काय धावपळ करायला लागली होती. तर आता असे गाय घेऊन शेतावर पोचलेलो आहे. तर चला आता ही व्हिडिओ इथंच संपवतो. आणि व्हिडिओ कशी वाटली एका शेतकऱ्याची ते नक्कीच तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला बाय बाय.